गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Dhankawadi येथील आयुर्वेदिक उपचार केंद्रात मसाज घेऊन तेथील महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी गोळा करणाऱ्या तिघांना सहकारनगर पोलिसांनी अटक केली आहे. रोहित वाघमारे, शुभम धनकवडे, राहुल वाघमारे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी एका चाळीस वर्षाच्या महिलेने सहकारनगर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार तीन फेब्रुवारी रोजी घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित वाघमारे हा एका मित्राला घेऊन धनकवडीतील एका आयुर्वेदिक उपचार केंद्रात मसाज करण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याने शर्ट काढून खुंटीला टांगून ठेवताना खिशामध्ये मोबाईल चालू ठेवला होता. मसाज करताना तिळाचे तेल वापरण्यास सांगितले. मसाज करत असताना रोहित वाघमारे याने या महिलेला अंगावरील टॉप काढण्यास सांगितले. त्यांनी त्यास नकार दिल्यावर त्याने मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू जर मी सांगेल तसेच उपचार केले नाहीस तर तुझे आयुर्वेदिक उपचार केंद्र बंद करून टाकेन असे सांगून जबरदस्तीने टॉप काढायला लावून उपचार करून घेतले. त्यानंतर थोड्या वेळाने दोन ते तीन जण तो घेऊन आला. त्याने फिर्यादी महिलेला त्याने मसाज करताना नकळत काढलेला व्हिडिओ दाखवून वीस हजार रुपये दे, नाहीतर हा व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी दिली. त्यांनी पैसे नसल्याचे सांगितल्यावर काउंटरमध्ये असलेले आठशे रुपये जबरदस्तीने घेऊन ते निघून गेले. त्यानंतर भीतीमुळे त्यांनी ही बाब कोणाला सांगितली नाही. महिला आयोगाकडे त्यांनी तक्रार अर्ज केला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना तांत्रिक विश्लेषण करून संशयित आरोपींचे ठाव ठिकाणाबाबत माहिती घेऊन पोलिसांनी तिघांना अटक केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.